दोन, तीन, चार.
किती फुलं आहे?
चार, चार.
हा, साईने मला एक फुल दिलं. किती झाले?
एक, दोन, तीन, चार, पाच.
पाच झाले. मग आता सांग सगळं, मी कसं कसं केलं. माझ्याकडे किती फुलं होते सांग.
एक, चार.
चार फुलं होते. साईने किती दिले?
चार, एक.
एक. आणि एकूण किती झाले? सगळे किती झाले? मोजले तू? परत मोज.
एक, दोन, तीन, चार, पाच.
हां. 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 आणि अजून? किती झाले?
पाच. दोन.
पाच. वैशू, सांग मी काय केलं होतं सगळं. माझ्याकडे किती फुलं होते? चार. साईने किती दिले? मग हे सगळे किती झाले? सगळे किती झाले? मोज बरं, सगळे मोज बरं.
एक, दोन,
हां. हां. पाच. मग आता याची सगळ्यांची गोष्ट सांगायची. मॅडमकडे किती फुलं होते? चार. हा, आणि साईने मला एक दिलं. किती झाले सगळे? पाच. आता सांग हं. हे किती आहे?
दोन.
हे काय?
दोन.
पेरू. हा, पेरू आहे. हा, हे किती पेरू आहे? दोन.
दोन.
मग मी ताटातून
दोन.
ताटातून एक पेरू घेतला. आता किती झाले?
एक, दोन, तीन.
तीन झाले ना? मग मी काय केलं सांगा आधी. आधी काय केलं? ताटातून किती पेरू घेतले ते?
दोन.
दोन. नंतर किती घेतला?
एक.
मग सगळे मिळून किती झाले?
दोन. एक, तीन.
हा?
चार. चार.
साई सांगू राहिला. किती झाले?
तीन.
तीन. बरोबर झाले. मोजून दाखव.
एक, दोन, तीन.
छान. आता मला कोण करून दाखवतं? हे बघ. आता हा किती आहे?
एक.
हा किती आहे?
दोन.
हा?
दोन.
हे दोन्ही मिळून किती झाले?
दोन. दोन.
आता मी ताटातून दोन टोमॅटो घेणार आहे. किती झाले?
एक, दोन, तीन, चार.
मग आता सांगा, मी कसं केलं अगोदर?
तीन.
अगोदर काय घेतलं होतं? किती टोमॅटो? आधी किती टोमॅटो घेतले?
दोन.
नंतर किती घेतले? किती घेतले बोल ना, मोज ना. नंतर किती घेतले?
एक.
कसं काय? हे किती?
दोन.
दोन आहे. मग हे सगळे किती झाले?
दोन.
सगळे मोज ना.
एक, दोन, तीन, चार.
छान. टाळ्या वाजवा.
आता माझ्याकडं, मागे सर, माझ्याकडे एक पाटी. हम्म? माझ्याकडे एक पाटी. मी आता त्याच्यामध्ये अजून ह्या दोन पाट्या घेणार. किती होतील मोजा बरं.
एक, दोन, तीन.
किती झाल्या?
एक, दोन, तीन.
हा, मग मला सांगा, मी पहिलं काय घेतलं? पहिले किती पाट्या घेतल्या होत्या?
दोन. एक, एक, दोन.
हा?
एक.
एक घेतली. नंतर किती घेतल्या?
दोन.
नीट बस.
दोन.
हा?
तीन. तीन.
हा, लक्ष कुठं असतं रे?
दोन.
आधी किती घेतली? एक घेतली. नंतर किती घेतल्या?
दोन.
दोन घेतल्या. मग सगळ्या किती पाट्या झाल्या?
दोन.
मोज बरं, लक्ष द्यायचं खाली.
दोन, तीन.
किती पाट्या झाल्या?
एक, दोन, तीन.
एक, दोन, तीन. आता मी याची गोष्ट सांगते. मी अगोदर एक पाटी घेतली, हा, नंतर दोन पाट्या घेतल्या, बरोबर ना? मग सगळ्या किती झाल्या? तीन झाल्या. एक, दोन, तीन. काय, हा काय होता? बेरजेचा व्यवहार. हा, शांत बैस. हा काय होता? बेरजेचा व्यवहार. टाळा.